ने ने आ, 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 एक, आ, हो आ, या ठिकाणी बोलवलेला आहे काल कराड शहर मध्ये सैदापूर भागात आमचे एक बीट कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही अशी लोक आहे जे विदाउट नंबर प्लेटचे टू व्हीलर वापरत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा आहे या माहितीच्या आधारावर सदर अमलदार आणि त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसरमध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली त्यांना ते लोक सापडले सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा पाठलाग केला पाठलाग केल्यावर असं म्हणत की हे लोक पोलिसचा प्रतिकार करायला लागले आणि सहजासहजी ताब्यात यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांची मग त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला तरीही त्या दोघेही पोलीस अंमलदारांचं आपण कौतुक केला पाहिजे दोघांनी त्या आरोपींच पाठलाग केला त्यांना पकडला या आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर झट्टी घ्यायला सुरुवात केली तर ह्या घा, आरोपींकडे शस्त्र सापडले त्यांच्याकडे अग्निशस्त्र त्यांच्यासोबत लाईव राऊंड होते लाई एकूण तीन वेपन आणि तीन लाईव राऊंड या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहे आणि त्या भागात दरोडा घालण्याची त्यांची तयारी होती असं समजून येत होता त्यांच्यावरून ओवरऑल त्यांच्या हालचालीवरून एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळेस पडून गेलेला होता चार आरोपी दोन अपेक्षा चार आरोपींना ताब्यात घेतलं आणि बहादुरी दाखवली या आरोपींना तात्काळ मग स्टेशनला आणलं गेला आणि आणल्यानंतर मग याची इंट्रोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली इंटरुगेशन मध्ये भरपूर गोष्टी आता वेगवेगळ्या प्रकारच्या आम्हाला समजायला खूप वेळ लागला त्यामुळे काल आम्ही आपल्याशी माहिती शेअर नाही करू शकतो संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन थोडा करता करता इंट्रोगेशन करता करता अशी माहिती झाली की ही एक टोळी आहे त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावेद हा भातकरे कोल्हापूरचा राहणारा आहे आहे आणि त्या भागात ह्याच जुनं एक आ, वैमनस्य होता एक दुसरे एखादा एक ग्रुप सोबत गणपती मंडळ आणि अशा प्रकारच्या सगळं भांडणं होती आणि ह्या भांडणावर दोन तीनशे दोन दाखील आहेत दोन वेगवेगळ्या प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्यामध्ये एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता त्याचं बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे घेऊन तयारी केली होती आणि ह्या गॅंगचे जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला प्लॅन हा जो मुख्य व्यक्ती आहे हा हाजी मध्ये माझी नगरसेवक आहे आणि ह्या माझी नगरसेवकाला मारण्याचा कट त्यांनी रचला होता त्याच्यामध्ये कॅश वगैरे इत्यादी साहित्य देखील यांच्याकडे सापडलेलं आहे त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत तपासून भाग आहे परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मागणीच्या ह्या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाऱ्याच्या दुकानाची रेखी पण केली होती आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे आपले साताऱ्याचे काही भाग आहे कर्नाटकमध्ये गुलबरा जिल्ह्यामध्ये काही भाग आहे त्या ठिकाणी देखील त्यांनी रेकी केली होती आणि सोनाऱ्याचे दुकान रुपून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण त्यांनी केली होती अशा प्रकारचा हा गँग आहे याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपल्या ताब्यात होते अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे तो देखील आपल्या ताब्यात आहे त्याच्यामध्ये आज न्यायालय या आरोपींना हजर करून जास्त आणि याच्यामध्ये अजून ह्या वेपन कुठनं आलेले होते पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहेत काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता त्या साथीदारांना कुठून ते गोळा करणार होते हे सगळे गोष्टी जे आहेत तपासमध्ये आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करणार